निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बिग बॉस मराठीचा सीझन 5वा सध्या अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. या निमित्ताने बिग बॉसने सर्वच सदस्यांना त्यांचा आतापर्यंतचा प्रवास मोठ्या पडद्यावरती दाखवला आहे. सोबतच काही फॅन्सना त्या सदस्यांना भेटायचा एक चान्स सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे घरच्यांसाठी हे खूप मोठं सरप्राईज असणार आहे. तर उद्याच्या भागामध्ये सूरज चव्हाणला त्याची आतापर्यंतची जर्नी मोठ्या पडद्यावरती अनुभवायला मिळणार आहे. सोबतच तो त्याच्या फॅनला सुद्धा भेटू शकणार आहे. तर बिग बॉस प्रस्तुत सूरज चव्हाण झाकपूक झुपूक चित्रपट उद्या आपल्याला बिग बॉस मध्ये पाहायला मिळणार आहे. बिग बॉसने दाखवलेल्या प्रोमोमध्ये सूरज चव्हाणच्या आईवडिलांचा फोटो सुद्धा त्यांनी त्याच्या जर्नीमध्ये ऍड केलेला आहे. हे पाहून सूरजच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.